बीडच्या आष्टीमध्ये तरुणाला प्रेम प्रकरणावरून मारहाण करण्यात आली होती आणि त्याच्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याचीच आता कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होत आहे.
हॅलो.
ज्या मोटरसायकल तिथं टाकलेली ती गाडी घेऊन या. हॅलो,
हा.
तुमचे तुम्ही नवरा बायको आकाश विकास तुमचं कोण असेल तेवढ्यांना घेऊन या इथं.
हा. काय झालं?
हा या ना इथं आल्या पराक्रम तुम्हाला सांगतो काय ते, या इथं
कुठं आहे तुम्ही?
आमच्या घरी.
तुमच्या घरी लगेच?
हा
क्षीरसागर भाई आहे ना?
हा
नाही.
अर्जंट मध्ये आले, टाइमपास करू नका.
आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन काय लागेल भाऊ आता मारले ते
हा का आज या संध्याकाळपर्यंत नाही व्हायचं का तुमचं?
संध्याकाळ कोणी होणार आता किती वाजलेत?
हा मग या, तुमचा एक इथं आहे माझ्यापाशी, या तुम्ही इथं आल्यानंतर मिळवाय म्हणजे.
कोण आहे?
हॅलो,
कोण आहे तिथं?
या तुम्ही आले म्हणजे मेळ लागेल तुम्हाला, या.
काय नाही आहे हो, आहे बाऊल बोल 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 क्षीरसागर भाऊ बोल बोल सुभाष मामा बोलतो.
हॅलो, राम राम.
हॅलो, राम राम. तिकडे वर तुम्ही काय करा, बनसोडे तुम्ही आकाश तुम्ही या इथं आमच्या घरी.
काय म्हणता? हा हा, काय तिथं
हा, या तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल.
असं
हा या.
पण काय झालं?
हॅलो,
दाबले बोलतो म्हणलं मी, काय झालंय?
तुम्ही इथं या, आल्याच्या नंतर तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगतो.
आणि तुम्ही अर्जंट मध्ये तिथून बसा, संध्याकाळी बरी इथं आले पाहिजे.
अर्जंट मध्ये घरी या,
बर बर
हा,
अर्जंट मध्ये घरी या. नसलं येता येत मग तुम्हाला तर तसं सांगा.
हा बर, येतो आम्ही, पण मग काय झालं नाही.
हा या या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल, तुम्ही या इकडं.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथून गाडीत बसले पाहिजे.
बर बर बस बर.
तुमचं कसं यायचं तसं या. आकाश बनसुडे आणि बनसुडे बाई तुम्ही मामा आहेत ना, सुभाष मामा आहेत का?
हा.
हा तेच मी काय म्हणतो भाऊ.
हा हा या.
हॅलो, कुठं आहे का ते वाडा?
हा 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 तुम्ही या इथं, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन, सगळे मेळ लागेल, या तुम्ही.
कुठं आहे त्या? तुम्ही काय करा, त्याला आता जे मारहाण केली असेल ते करा, पण आता हात भर नका त्याला.
या तुम्ही इथं या, इथं आल्याच्या नंतर मेळ लागेल, या इकडं.
त्याला मारू बिरू नका, आम्ही येऊ आता. जे मारलं ते मारलं मामाचे, तुम्ही बरं मारलं ते होतच काय मग म्हणणं, पण आता नका मारू.
हा मामा म्हणून बरे आमच्या इथे काय, या तुम्ही इथं आता.
हा येतो आम्ही, येऊ राहिलो तिकडं.
हा या.
या सर्व कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आरोपी हा प्रचंड भयभीत झालेला होता आणि त्यांनी त्यांच्या फोनवर सांगितल्याप्रमाणे त्या मुलाचे आईवडील देखील म्हणत होते, जे झालं ते होऊ द्या, आमच्या मुलाला आता मारू नका. कारण की त्यांना देखील माहिती होतं की या आपल्या मुलाला मारहाण झालेली आहे, परंतु त्यांना काय माहिती की असा दुर्दैवी मारहाण करून त्याचा मृत्यू होणार आहे. हे सर्व कॉल रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही असं बघू शकता की प्रचंडपणे आरोपी आपल्याला घाबरल्याचं पाहायला मिळत आहे आणि हा सर्व प्रकार कॉल रेकॉर्डिंगमध्ये व रेकॉर्ड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही सर्व कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर प्रचंडपणे व्हायरल झालेली आहे.